वाहन चालक ऐकत नाहीयेत, त्यामुळं प्रशासनाकडून कायमचा बंदोबस्त केला जातोय. वरंध घाटात पोलिसांनी दगड टाकलेले आहेत. वरंध घाट हा 31 ऑगस्ट पर्यंत पूर्णपणे बंद केला गेलाय. पुण्याहून भोरमार्गे कोकणात जाणारा वरंध घाट हा बंद होता, मात्र तरी सुद्धा या घाटामधून वाहन चालक प्रवास करत होते आणि अखेर पोलिसांनी या वरंध घाटामध्ये मोठमोठे दगड ठेवून हा रस्ता बंद केलाय. 31 ऑगस्ट पर्यंत हा रस्ता बंद असल्याचा आदेश असताना सुद्धा इथे सुद्धा वाहन चालक नियम मोडत होते, त्यामुळं पोलिसांनी या ठिकाणी कायमचा बंदोबस्त केलाय. मोठमोठे दगड रस्त्यावर ठेवले, त्यामुळं आता वाहन चालक या घाटातून इच्छा असून सुद्धा प्रवास करू शकणार नाहीये. दरम्यान वरंध घाट या ठिकाणी काही ठिकाणी दरड कोसळली होती, त्यामुळं प्रशासनाकडून हा घाट 31 ऑगस्ट पर्यंत बंद ठेवला गेला होता, तसे आदेश दिले होते. मात्र तरी सुद्धा वाहन चालक या घाटाने प्रवास करत होते, धोकादायक प्रवास करत होते, जीव मुठीत ठेवून हा प्रवास करत होते, त्यामुळं वाहन चालक नियम मोडत होते. अखेर पोलिसांनी या घाटाच्या सुरुवातीलाच रस्त्यावर मोठमोठे दगड ठेवलेले आहेत आणि हा घाट 31 ऑगस्ट पर्यंत कायमचा बंद ठेवला आहे. या घाटातून प्रवास करू नये असं म्हटलं गेलं होतं. रायगड प्रशासनानं सुद्धा या संदर्भात आदेश दिले होते, मात्र तरी सुद्धा प्रवास होत होता, त्यामुळं पोलिसांनी हा कायमचा उपाय केला. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य.
हो, नक्कीच पावसाळ्याचे दिवस आहेत आणि घाट माथ्यावर जोरदार पाऊस बरसत आहे आणि याच दृष्टीने कोणतीही अनुचित घटना घडू नये, अतिवृष्टी होऊन दरड कोसळणे, झाड पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा प्रकारच्या वरंध घाटात घटना घडतायत. याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने 31 ऑगस्ट पर्यंत हा जो रस्ता आहे, पुण्याहून भोर मार्गे महाडला जाणारा रस्ता, तो 31 ऑगस्ट पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि तसे आदेश देखील काढले होते. परंतु या आदेशाला न जुमानता काही वाहन चालक जे आहेत या रस्त्याने प्रवास करत आहेत आणि आपला जीव धोक्यात घालत आहेत. आणि याचाच विचार करता अखेर आता रायगड प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने घाटात जे आहे ते Pune आणि रायगडच्या बाउंड्रीवर मोठमोठे दगड आणि बॅरिगेटिंग लावलेले आहेत. आता वाहन चालक आता तरी या रस्त्याने जायचे थांबतील अशी जिल्हा प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त केली जाते, परंतु वाहन चालक विनाकारण आपला जीव धोक्यात घालत असल्याचं एकंदरीत दिसून येतंय.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.